बीड जिल्हा शिक्षण विभागामार्फत एक आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून शिनी या धारूर तालुक्यातील भोगलवाडी गावचे भूमिपुत्र आसरुबा गुरुजी तिडके यांच्या सौभाग्यवतीना तथा श्रीमती अनिता आसरुबा तिडके यांना भेटलेला असल्यामुळे शिक्षण क्षेत्रातील एक महान पती पत्नीची जोडी म्हणून शिनी श्रीमती अनिता आसरुबा तिडके यांच्याकडे पाहिले जाते. कारण कर्तव्य बजावत असताना शिक्षण क्षेत्राच्या या पवित्र माध्यमातून शिनी अनेक विद्यार्थी त्यांनी घडविलेले असल्यामुळे आपण केलेल्या कार्याची दखल घेऊन शिनी दायित्व स्वीकार शिनी या बीड जिल्हा शिक्षण विभागाने आदर्श शिक्षक पुरस्कार श्रीमती अनिता आसरुबा तिडके यांना समर्पित केलेला असल्यामुळे आज लक्ष्मीदेवीची यात्रा असल्यामुळे या पावनभूमीमध्ये या दाम्पत्याचा सत्कार रामरावजी मुंडे गुरुजी यांच्या निवासस्थानी आयोजित केलेला असल्यामुळे या यथोचित सत्कार समारंभ प्रके आपण विचारू रामरावजी गुरुजी सर यांना, कारण आदर्श शिक्षण विभागातील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणून होऊन गेलेले आहेत. आपण ज्या पती पत्नीचा आदर्श शिक्षक मिळालेला असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
आज बीड जिल्हा परिषदेने सौभाग्यवती अनिता आंधळे तिडके मॅडम यांना आदर्श शिक्षक पुरस्कार दिला आणि त्यांचे पती अशोक तिडके दोघंही शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करत आहेत. धारूर तालुक्यामध्ये एक वेगळा ठसा उमटवण्याचं काम त्यांनी या शिक्षण क्षेत्रात केलेलं आहे आणि त्या कार्याची दखल घेऊन त्यांना हा आदर्श शिक्षक पुरस्कार दिलेला आहे. खरं म्हणजे त्यांच्या कार्याच्या यानं तो पुरस्कार योग्यच आहे. खरं तर त्यांना पुरस्कार देण्यानं पुरस्काराची उंची वाढलेली आहे. या प्रसंगी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर त्यांनी या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम करावं. हा पुरस्कार म्हणजे सुरुवात आहे. भविष्यामध्ये त्यांना याच्यापेक्षाही जास्त राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल यांचा पुरस्कार मिळावा. पुरस्कारासाठी म्हणून नाही, पण सर्वसामान्यांच्या विद्यार्थ्यासाठी, बहुजनांच्या विद्यार्थ्यासाठी आणि बहुजनासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये देखील ते अतिशय उत्कृष्ट काम करत आहेत. या सगळ्या कार्याला पुन्हा एकदा आमच्या मुंडे परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती व्हावी आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं नाव अतिशय उज्ज्वल व्हावं यासाठी आपल्या गावची ग्रामदेवता माता महालक्ष्मी कडे प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सदरील भोगलवाडी या गावातील भूमिपुत्र तथा आमच्याकरता शिक्षण स्तरातील विठ्ठल रुक्माईची जोडी म्हणून शिने श्रीमती अनिता आसरुबा तिडके यांचा सन्मान होत असल्यामुळे सर काय सांगता या सत्काराला आपण?
माझी पत्नी अनिता हिला राज्य शासनाचा दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार 2023 माननीय अजित दादा यांच्या हस्ते पार पाडला. त्यानिमित्तानं आज माझे मामा आदरणीय रामरावजी मुंडे सर यांच्या घरी हा हृदय सत्कार आयोजित केला. त्याबद्दल मी खरोखर त्यांचे आभार मानतो आणि अशा कौतुकाची थाप मिळाल्यामुळे अजून आमच्या दोघांच्या हातून शैक्षणिक कार्यामध्ये चांगलं काम घडावं अशी आई श्री महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
बाहेरगावी कितीही सत्कार झाले तरी त्याला मोल नसते, परंतु गावच्या कर्मभूमीमध्ये झालेला सत्कार हा सन्माननीय असतो. भविष्यात या शुभेच्छा मुंडे परिवाराच्या आमच्या पाठीमागे अशाच राहोत अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिवेकरला माहिती देताना सत्कारमूर्ती श्रीमती अनिता अश्रुबा तिडके लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य.कव्हरेज, बीड.